भाऊ एकत्र येत आहेत माझ्या असा होता की राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडायला कारणीभूत उद्धव ठाकरे पक्षात असताना शिवसेनेत असताना त्यांनी एवढ छळलं आहे राजी ठाकरे यांना आणि म्हणूनच राज ठाकरे शिवसेना सोडली ती सोडताना मी होतो त्यांच्या सोबत ते एवढे व्यतीत झाले होते त्यांना सोडायची इच्छा नव्हती पण प्रवृत्त केली तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत या या एकत्र दोन भाऊ भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसानं किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात यावं भाव एकत्र कुटुंबाबद्दल भुदा मला काय म्हणायचं नाही पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि एक वातावरण आणि आता उद्या विजयोत्सव साजरा करणार मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि ते रद्द केला उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे विजयोत्सव साजरा करायचा करा पाच तारीखला मेळा भरवलाय मूल कोणाच्या घरात जन्माला येत आणि बारस कोण करतय असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिवासीची आणि विजयोत्सव शिवसेना उपाडा साजरा करतात स्वतः कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे अरे इसके पहले मैं बोल चुका भविष्य भविष्य इनको होता दोनों साथ में रखे तो इनका विभाजन हो जाता अलग अलग हो जाते, नहीं, तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने दो सौ पैतीस क्या करेंगे अभी मराठी आदमी याद आए उनको पहले नहीं उनके लिए क्या किया आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने एटीन परसेंट वनली उन्नीस सौ साठ में सिक्सटी परसेंट मराठी लोग थे इसका वजह कौन है मराठी मानसाचार न्याय का सड़ शिवसेना मग गेली कुठे मराठी माणसं दादा या सगळ्या सगळ्या दादा या सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला जनमसामान्यातून या मुद्द्याला चांगला प्रतिसाद मिळाला पण उद्धव ठाकरे आपले सुरुवाती म्हणजे त्यांचं सभागृहात सदस्यत्व आहे तिथं जास्त बोलतात दिसत नाही मागच्या काळात त्यांनी जी आर काढला असं देखील जी आर काढला सोडा त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्रा याच्यामध्ये मंत्रालयात आले दोन दिवस त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचं महत्व नाही काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी मराठी तरुणांसाठी नोकरीसाठी पोटा पाण्याच्या प्रश्नासाठी ज्या मराठी माणसानी शिवसेनेला आधार दिला ताकद केली शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी आणि आता मराठी भाषेवरून हो आता आनंदोत्सव साजरा करतात त्यांना बोल मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायचे नैतिक अधिकार नाही उद्धव ठाकरे आजपर्यंत अनुभव पाहता राज ठाकरेंनी खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतं वैयक्तिक म्हणजे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही वैयक्तिक शेवटी घर आहे बंधुत्व आहे कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे दादा उद्धव ठाकरेंचा विचारला जात प्रश्न विचार जातो आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात तुम्ही एकत्र राज ठाकरेंसोबत नाही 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 उद्धव ठाकरेंना माध्यमातून प्रश्न विचारतात तुम्ही आता राज सोबत जाणार का युती करणार आहात हा प्रश्न विचारतो सांगतात महाराष्ट्राचे काही मनात आहे ते घडणार आहे म्हणजे महाराष्ट्राचं हे कधीच म्हणू शकत नाही राजनी शिवसेनेत यावं काय यांचं अस्तित्व राहणार नाही ना राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार उद्धव ठाकरे नगर्य त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार काय स्वतःच अस्तित्व एकतर मान्य बाळासाहेबांनी या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची यांची शिवसेना कुठे आहे ही डुप्लिकेट आहे ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे इधर घे सरकार की ताकद विपक्ष मी नाही काल बॉम्बे स्पॉटिसचा उल्लेख आला जे बॉम्बे कुठेतरी मराठी वक्तव्य मुख्यमंत्री आपलं वाक्य असं माझं ट्विट ऐकलं का सकाळचं वाटलं असं मी म्हणालो आता मराठी मराठी बो, आता बोलते ना पुळका आलाय मग मुलांना का इंग्लिश मिडीयम मध्ये शिकवलं का शिकवलं स्कॉटिश मध्ये कोणाला वाढवलं याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलं उद्धव ठाकरे आरे तो बीजेपी तकलीफ क्यों हो रही चाकली हम लोग को तकलीफ कुछ नहीं दो भाई ने सब और भी भाई ले साथ में हम लोग को कुछ नहीं है पहले तो थे ही ना कुछ फर्क नहीं है हमारे बीजेपी बी को या हमारी जो अलायंस है एक, एक नाथ शिंदे अजीत पवार जी ये तीनों पार्टी आज 235 विधायक है कोई चिंदा नहीं है इनको गिनते नहीं है दो हजार दो हजार चौदह में राज्य को अलायंस की बात करके दो बार धोखा दे चुके पहले आप तीसरी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं भाई साहब राज्य का प्रश्न है ना दो बार धोखा दिया तीसरा बार इस उनके साथ जाना सही है कि तीसरा बार भी धोखा होगा ए, उनका, जो उनकी जिम्मेदारी हमारी थोडी आहे भेटीची व्याख्या काय त्यांची पत्रकार व्याख्या लिप मधून बाहेर पडलो समोर तिघ चौघ दोन तीन पत्रकार आणि मिलिंद नार्वेकर मग आम्ही बोललो कसं काय बरं ना हा बोला सुखी आहे सत्ता पक्ष नेता खुद के इनके तो ऐसा बोलना क्यों लगता है खुद के बच्चे इंग्लिश मीडियम में पढ़े और मराठी और हिंदी आरोप राजनीति करते हैं रिपीट करिए राजनीति के लिए उनको कुछ तो वजह चाहिए ना वजह चाहिए उनको कोई मिलता नहीं है लोगों का किसी तरह का किसान हो कामगार हो किसी लोगों का ये बाहर की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते ताकत नहीं कि मुख्यमंत्री था जब भी कुछ किया नहीं अढ़ाई साल में दो दिन तो मंत्रालय आए उनके उस काम कुछ भी नहीं था आज भी नहीं है आज आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराठी का मुद्दा ते ये उसमें ज्वाइंट होना चाहते बस श्रेय लेने के लिए श्रेय तो मिलने वाला नहीं ये बाप तो उनका ही है प्रस्ताव उन्होंने ही लाया मला काय फरक पडतो हे कोण तेच सांगतात ना कशाला महत्व स्वतः कोणाला काय पडलं नाही आहे दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा त्या भावाला म्हणा

किसको मारते हुए अभी मैं तो ये बात आपसे सुन रहा हूँ मुझे मालूम नहीं है मगर किसी वासिक को इस तरह का किसी भाषी को वर्तन इस तरह का नहीं करना चाहिए मैं समझ मिठाई बिठाई की बात मैं किसका द्वेष नहीं होना चाहिए क्या पाँच तारीख को विजय शो है ना इसका उद्धव ठाकरे का चलो उसके ऊपर उद्धव ठाकरे का है तुईजर उद्धव ठाकरे का विजय सब मैं एक अभी कहा एक कहा कि एक घर में बच्चा पैदा हुआ बच्चा पैदा तो उसका ना, नामिंग नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहिए ना तो नेबर क्यों कर रहा है ये बच्चा उनका नहीं है शिवश नाम ने मराठी आदमी का कोई मुद्दा मराठी युद्ध का कोई मुद्दा नौकरी पेट का सवाल, एक किसी मुद्दे पर हल करने का काम नहीं किया उद्धव ठाकरे ने तबी तो मराठी मराठी क्यों करते हैं कभी नहीं किया उनको पूछो किसी कितने मराठी यूथ को तो नौकरी दिया है कोई पॉलिसी लाया नहीं जब भी कहाँ गए इंदिरा आपने सोनिया गांधी माननीय शरद पवार इनके साथ गया जब गे मराठी नाही आय जबी, जबी हिंदू तो काही याद नाही आई उद्धव ठाकरे ये कभी भी एक जगह खडे नाही रहते मतलब उद्धव ठाकरे ठाकरे गटाकडून असं आवाहन केलं जाते की जियाराणा जो आम्ही निर्णय घेतला होता हिंदी संस्थे जाणार आता एवढं सरकारी डॉक्युमेंट तुम्ही पण जा सरकार ऑफिस मध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट जी आर दाखवा जी आर कोण खोट बोलेल का मुख्यमंत्री असल्यामुळे आता ह्याला म्हणतात ना खोट बोला पण रेटून बोला त्याचं नाव उद्धव ठाकरे मंत्री देखील आता आरोप करताय की करता दोन भाऊ एकत्र येतात त्यामुळे मराठीची ताकद जी आहे ती महाराष्ट्रात दिसणार आहे त्यामुळे राज्य सरकार जे आहे ते ठाकरेला घाबरलंय स्वतःच म्हणायचं घाबरलंय का घाबरून एकत्र येतात दोन भाऊ थंडी लागते एकत्र येतात तसे येते घाबरून या ना कोण घाबरत नाही हो कोणी दोघांनी पैक कोणाने कधी कानफडत मारलाय का शिवसेना एवढी मोठी झाली एकोणसाठ वर्ष आहे शिवसेनेला शिवसेना वाढीव साडी किंवा शिवसेनेवर जे चालून आले त्यांच्या वर काय केलं उद्धव ठाकरेंनी कुठे होता कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे आता बस झाला आजच्या सगळ्या भेटूया आपण चला नमस्कार